उभी राहा राहा उभी राहा. हा, बरोबर दिसतो, बरोबर छान दिसतो, छान. चांगला असा हो रे तुला कांदा कापाची घरात नाही कापीस ना? बायको काम नाही दे ना, चांगला कांदा पास कापतोय. तिकडे बघ. बाबा मस्त दिसता, मस्त दिसता, तिघी भारी दिसता. ही पोरांना मी थम्सअप सांगता आणायला. मला जर समजलं की यांनी आपल्याला दुकानासाठी आणले, म्हणजे दुकानावरून विकत घेऊन आलेला आहे.
तेला चांदला त्या गोणी रामाने चालल्या पाचवेल्या साऱ्या साकोल्या.
एकविरा माता की. उरकला एक पोरगा अजून. परत नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे आणि 2 दिवसाची व्हिडिओ असणार आहे भाई. आज हल्दीचा कार्यक्रम आहे. काल चाऊलचा होता पण आपण ती व्हिडिओ काढली नाही. आज हल्दीचा कार्यक्रम आहे आणि भाईची करली नाही, कामा होती.
कामा आम्ही करत होतो, तू कोण करत होता?
जेवून गेला.
बस बस. आणि तुम्हाला मजा मस्ती अशीच बघायला भेटणार. आता सर्वांच्या ह्याच्यात केलं म्हणून एवढी पोरं इथं आलेली जमलेली आहेत.
माझ्या टाटा जावलं.
कोणचे? अरे हे ना अर्धी पोरं लव्ह मॅरेज केलेली आहे आई समजाई.
टाटा तिकडे लावली.
हो तिकडं कोणीच काही पार्टी दिलेली नाही, काही काही काहीच दिलेलं नाही. तर चला आता जाऊया. आता पहिला मुंडीचं काम दिले ना आपल्याला, तर मुंडी <laughs> चला आता निघतो आम्ही इथं. आणि तुमची सोय केली का नाही पत्त्यांनी? घरात काय मला कानावाले 9,000 रुपये दिले.
सबूत काय?
हा काय माहिती कला रे. अरे मग मग करायला पाहिजे मित्र. त्यांची लव्ह मॅरेज कोणची कोणची झाली आणि सोय?
चार चौघांच्या तर सोय नाही भेटले आपल्याला, एक जण भेटले.
नाव जे भाई मॉन्ट मॉन्ट खरं. सचिन तुम्ही बी नाही गेली सोय पोरांची? तुम्ही कोर्टान लगीन केलं कसं आहे? यांनी कोर्टान केले, तो इकडे कोर्टान केले लगीन. हो ये पलून लगीन करणारी माणसं म्हणजे कोर्टान केले ठाण्याला. चला पहिली तयारी लागली इथं कांदा कापायची मशीन. किती कांदा कापलं?
मोजलं नाही.
चांगला असा हो रे तुला कांदा कापाची घरात नाही कापीस ना? हा सूरज घरान बरं कापी नाही ना, बायको काम नाही दे ना, चांगला कांदा पास कापतोय. तिकडे बघ. एक्सपर्ट आहे ना आमचा ओंकार हो बघ बादशाह. गाईस कोणाला लग्न करायचं असेल तर DM करा. आमचा चांगला मुलगा ओंकार दळवी. नाही का?
आता घरांची मागलं ना तू बी लाग.
<laughs> ऑडियन्स बी देता ना तुला. दातिवली जन्मतारीख बी सांग. आजच्या गावात अजून लय
2000ची नोट आहे.
पोऱ्या चिकना. तिथे बघू कसं चालले, इथे बघतो जरा पोरांचं कसं चालले आमचे. देते ना काहीतरी ओझीर विजीर सोलाला. थांबा बघू जरा, कामाची व्यक्ती दिसतात. भाई मॉन्टी, मॉन्टी, तुम्ही काम केलं का नुसतं? ए वरती बघ ना. होय मॉन्टी, बघ ना वरती. का रे, तोंड भरले? इथे बसल्या. चांगला गोरा दिसते रे. चमकते, लाल लाल चमकते खराच. हे बघ येईन. चला गाईज, आता आमची हळद घेऊन निघतोय आम्ही, हळद घेऊन निघतोय. इथं आमचे बॉईज आहे. फुल मेहनत केलं, फुल मेहनत केले. तुझे पोरे जायला फुल येईल तो लग्नाला, टेन्शन घेऊ नको. <laughs> हरका. चला आलं रे, चला चला, उशीर होते. हळद घेऊन निघतोय. नवरदेव सोय आहे ना तिकडं? वहिनीला सांगून ठेव. हा, साशा हजरी रे नाक्याची. चप्पल इथल्याच काढ. अरे हो हो, यायला आपले झाले नाही कामा करणं, फोटो काढते. सांभाळू ना ग, अख्खा मेन जिम्मा तुमवाच.
गप ना.
गंठनीचा गंठन अख्खा.
कळलं मला, आठवण करून देतो.
चला आता निघालो आम्ही आणि जास्त लांब नाही, म्हणजे आम्हाला का 15 मिनिटात लगेच पोहोचू. दातिवलीवरून संदर्भ लगेच. ठीक आहे, इथून गाडी आपली इथं लावले, तिकडून लगेच. जास्त वेळ नाही, ट्रॅफिक बी नाही लागणार आम्हाला, काहीच नाही काय. <laughs> ही ट्रॅफिक लागली, ही बघा, ही ट्रॅफिक लागली आम्हाला. हा, ही ट्रॅफिक लागली आता आम्हाला. बघू, आपले 5:30 वाजता देव केलो असत ना, तोपर्यंत येऊ आम्ही. हा होय, तयारी किती वाजता केल्या ना तुम्ही? बाबा, 2-2.5 तास लागले ना. मेकअपवाली बोलवली की स्वतः केली? स्वतः केली एवढी भारी मेकअप. बाबा मस्त दिसता, मस्त दिसता, तिघी भारी दिसता. स्वतः स्वतः केले म्हणजे भारी केले. मग मला वाटलं खर्च दिला बरं मम्मी पप्पाला. चला फोटो काढा का. हालत घेऊन आलेल्या ही पोरांना मी थम्सअप सांगता आणायला. मला जर समजलं की यांनी आपल्याला दुकानासाठी आणले, म्हणजे दुकानावरून विकत घेऊन आलेला आहे. आणि तू व्लॉग बघतो का? बघतो, सर्व व्लॉग बघतो का? कितीलास?
पाचवी.
शालीन कुठेस?
ओमकार.
ओम बाबा, चांगले मार्क शालीन रे. Omkar International School, CBSE board. तू र?
रामभाऊ.
रॅम्बो.
रामभाऊ.
कुठे शाळा आहे रामभाऊ? बेतोराचा नाही ना? <laughs> योगराज बिल्डर. चला घ्या तुम्हाला पिया, तुम्ही दिल्याबद्दल धन्यवाद. धर धर. बघा गाईज, हे लोक आपल्याला थंडा घेऊन आलेले दुकानातून विकत घेऊन. आवडलं मला, thank you भेटल्याबद्दल. आणि असंच ब्लॉग बघत राहा सर्वजण. हो हो, तेच बोलले मला जास्त.
दुसरे ज्ञान पाच्या दारी नवऱ्याचं बापू सोऱ्यातो आणि आता
फोटोग्राफरची नुसती घाई आहे का? फोटोग्राफरला किती त्यांना कमीच नाही पडत का बी, नाही का भाई? तुम्हाला किती बी फोटो काढ, कमीच नाही ना के?
आम्हाला कमी नाही, तुम्हाला कमी पडेल म्हणून आम्ही फोटो काढतो.
लगे तुम्ही 200-300 फोटो झाले का एक्स्ट्रा चार्ज नाही के? नक्की ना?
घे बाय बस.
बसलो बसलो मागे घे. आई बसली फॅन जास्त टाक.
काय थोडं वरतून टाक जरा, वरतून टाक आणि लक्ष इकडे टाकताना.
लक्ष कर इकडे. वाट्या रामाने चालल्या पाटल्या तिला चांदला त्या गोणी रामाने चालल्या पाटल्या तिला चांदला त्या गोणी रामाने चालल्या पाटल्या साऱ्या साकोल्यांच्या पेट्या रामाने चालल्या.
हाताला हळद लावा, लक्ष माझ्याकडे.
गाईज, आता हळद घेऊन आलो, त्याच्यानंतर आलो घरी आणि घरी आल्यानंतर मस्तपैकी फ्रेश झालो आहे आणि आता 2-3 हळद अटेंड पण करायची, कारण की आजचा दिवस तुम्हाला माहिती आहे 21-22 तारीख म्हणजे एकदम जाम आहे, म्हणजे फुल जाम आहे. आणि एवढी ट्रॉफिक होती ना येताना पण, आणि आमच्या दिव्यात पण एवढी ट्रॉफिक आहे ना, म्हणजे कुठेही जा, म्हणजे मला असं वाटतं की आजचे दिवस खूप ठिकाणी. आणि तुम्ही कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला पण आजच्या हळदी आणि लग्नाच्या दिवशी का ट्रॉफिक भेटलेली आहे का, कारण की मला तर आता जस्ट मी चेंज केलं तेव्हा पण खूप ट्रॉफिक भेटलं आमच्या फाटकाच्या इथं. तर बघूया, मला इकडून डोंबिवलीला जायचं आहे, त्याच्यानंतर परत सुरईला जायचं, हायवे दिव्याला जायचं, हायवे दिव्यावरून परत दातिवली. बघूया किती वाजतात आणि किती नाही. तर चला असंच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही आणि लवकरच एक धमाका येणार आहे जो तुम्हाला मे महिन्यात समजेल ब्लॉगमध्ये आपल्या. सो असंच कनेक्ट राहा आणि सबस्क्राईब नसेल केला चॅनल तर जाऊन सबस्क्राईब करून घ्या पहिला तुम्ही. आणि आज आमच्या वहिनीने कोणी तयार केलं, कोणी लुक केलेलं आहे इथे या साईडला वहिनीने. आता वहिनीचा कॅमेरा, वहिनी लाजल बघा कसा. ओ वहिनी, <laughs> ए वहिनी कशी दिसत, कशी दिसत? भारी दिसत ना वहिनी, लाजते नाही, मस्त दिसते, खरोखर भारी दिसते, भारी दिसते वहिनी. वहिनी, ए वहिनी लुक दाखव जरा, उभी राहा, उभी राहा, राहा ना, उभी राहा. हा बरोबर दिसत, बरोबर छान दिसत, छान. आणि आता दिया पण येईल, दियाचा पण तुम्हाला लुक दाखवतो. ए, दिया येईल ना आता, दिया, दियानी पण असाच लुक केलेला आहे.
Happy birthday, happy birthday, happy birthday. इकडे बघ ना, दियेला बघायला सांग. अरे नाही काही बोलली, तिकडे बघ, इकडे बघ. गायजीने एवढी मेकअप केले ना, एवढी थोपले मेकअप साप. आणि इथं चालला आता हळदीचा कार्यक्रम. दिया मम्मी, चलो आता आम्ही निघतो इकडून या साईडून. वहिनी बाय, चाललो आम्ही. नको, भेटू आता उपन उद्या. आम्हाला आता इथून सुरईला जायचं, सुरईवरून हायवे दिवा, तिथून परत दातिवली. काय नाही बाबू तुझा? माझे ब्लॉग बघतो. अरे बापरे, किती मोठा फॅन भेटलाय माझा इथं, जो रोज ब्लॉग बघतो. असंच बघत राहा आणि अभ्यास पण करतो ना? संपला एक्झाम? कुठल्या स्टँडर्डला आहेस? सेकंडला आहे. आता थर्डला जाशील ना? आता सेकंडला गेला. रिझल्ट लागला? पास पण झाला. बापरे, किती टक्के आहेत काय माहिती. छान. तुझं पूर्ण नाव काय आणि कुठे राहतो?
डोंबिवली वेस्ट मांगल्याची.
हा का, चालेल चालेल, चल बाय. तिसरी हालत. आणि आता सुरेगावाला आल्या बाईचे फॅन लोक भेटलेले तिथं. आले आले डायरेक्ट अनाउन्समेंट. त्यांनी चालेल तिथं. हा, दर्पण बाईची हालत आहे, पण दर्पण माझा कॉलेजचा मित्र आहे हो. कॉलेजमध्ये आम्ही सोबत होतो 12वीला. सुरेश सर. कॉंग्रॅच्युलेशन, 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 कॉंग्रॅच्युलेशन भाई. गाईज, तुम्हाला वाटत असेल की डायरेक्ट हल्दीतून रात्री दुसरा दिवस कसा काय आला ब्लॉगमध्ये, तर असं नाही आहे. ॲक्च्युली रात्री थोडा प्रॉब्लेम झाला मला, खूप दुखत वगैरे होता, त्रास होत होता मला, आणि म्हणून मी हल्दीमध्ये पण नाही गेलो. आणि मला माहिती आहे पोरं शिवा तर नक्की घालतील का हा कुठे गायब झाला, कारण की मी येताना ना थोडं काय झालं, जेव्हा डोंबिवलीवरून येत होतो रुनवालच्या इथं, आणि तेव्हा थोडासा मला चक्करसारखं झालं. मग मी गाडी साईडला थांबवली आणि टॅबलेट खाल्लेली होती, मी झोपलो आणि 1.5-2 तास झाला आणि नंतर उठलो, बघतो तर एवढा वेळ झाला, गाडीतच झोपलेलो मी, कारण की ना मला ना चक्करसारखं झाला आणि डायरेक्ट डोळे बंद होत होते, म्हणून गाडी साईडला लावली. कारण की बघ मी थोडी रिस्क घेतली असते तर गाडी ठोकाविकाचा पण काहीतरी प्रकार घडला असता. त्यापेक्षा मी विचार केला का साईडला गाडी थांबवतो आणि मी आलो. माझी हिंमत पण नव्हती हल्दीत जायची, डायरेक्ट घरी आलो आणि झोपलो.
चला, ब्लॉगमध्ये मला माहिती आहे की हा ब्लॉग खूप छोटा बनलेला आहे, बट ठीक आहे. आपला लग्नाचा ब्लॉग तुम्ही नक्की बघा, तिकडे आपण खूप मजा करणार वरती वगैरे एकदम. तर चला, बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र, राधे राधे.